नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून, राष्ट्रपतींच्या अभिभाषणानं सुरुवात होणार. हरियाणामधली परिस्थिती सुधारली, जाट आंदोलनातल्या मृतांच्या नातेवाईकांना नुकसान भरपाई देणार. साखर निर्यातीचं उद्दिष्ट साखर कारखान्यांनी पूर्ण करावं, मुख्यमंत्र्यांचे निर्देश, अन्यथा कठोर कारवाई करणार. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेच्या सरावादरम्यान महेंद्रसिंग धोनी दुखापतग्रस्त, त्याच्या सहभागाबाबत प्रश्नचिन्ह. आणि भारताची वेगवान धावपटू ललिता बाबरला sport person of the year पुरस्कार. आणि आता सविस्तर वृत्त. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या अभिभाषणानंतर अधिवेशनाला सुरुवात होईल. अधिवेशनाचं पहिलं सत्र सोळा मार्चपर्यंत चालणार आहे. त्यानंतर दुसरं सत्र पंचवीस एप्रिल ते तेरा मे पर्यंत होईल. पहिल्या सत्रात पंचवीस तारखेला रेल्वे अर्थसंकल्प, सव्वीस तारखेला आर्थिक सर्वेक्षण तर एकोणतीस तारखेला सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर होणार आहे. याबरोबरच इतर अनेक महत्त्वपूर्ण विधेयकं या अधिवेशनात मांडली जाणार आहेत. अनेक मुद्द्यांवरून हे अधिवेशन वादळी होण्याची शक्यता आहे. मात्र विरोधकांनी सहकार्याचं आश्वासन दिल्यामुळे अनेक प्रलंबित विधेयकं या अधिवेशनात पारित होण्याची शक्यता आहे. वस्तू आणि सेवा कर विधेयक, बांधकाम क्षेत्र विधेयक, लोकपाल लोकायुक्त सुधारणा विधेयक याबरोबरच सोळा प्रलंबित विधेयकं अधिवेशनात मांडण्यात येणार आहेत. यात लोकसभेत पाच आणि राज्यसभेत अकरा विधेयकांचा समावेश आहे. सर्व मुद्द्यांवर चर्चा करण्याची सरकारची तयारी आहे, असं संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी स्पष्ट केलं आहे. हरियाणात जाट आरक्षणासाठी चाललेल्या आंदोलनामुळे ढासळलेल्या परिस्थितीत काहीशी सुधारणा होत आहे. हरियाणा विधानसभेच्या आगामी अधिवेशनात जाट आरक्षणाबाबतचे विधेयक मांडलं जाण्याबाबत हरियाणाचे मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांनी काल ट्विटरवरून माहिती दिली. त्यामुळे आंदोलकांचं समाधान झाल्याचं वृत्त आहे. जनजीवन हळूहळू पूर्वपदावर येत असून रोहतक, जयपूर आणि गुडगावकडे जाणारे रस्ते वाहतुकीसाठी खुले झाले आहेत. शहरी आणि ग्रामीण भागातल्या खासगी नुकसानीचा आढावा घेण्यासाठी प्रशासकीय अधिकारी तैनात करण्याचा निर्णय कालच्या बैठकीत घेण्यात आला. या आंदोलनात आतापर्यंत एकोणीस जणांचा बळी गेला आहे. मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी दहा लाख रुपये तसंच कुटुंबातल्या एका सदस्याला सरकारी नोकरी देण्यात येणार आहे.
आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार जाट आंदोलकांनी आंदोलन मागे घेतल्याचं वृत्त आहे. साखर उद्योगाच्या भवितव्यासाठी साखर कारखान्यांनी त्यांना ठरवून दिलेल्या बारा टक्के कोट्यातली संपूर्ण साखर निर्यात करावी असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. साखर निर्यात धोरणासंदर्भात आयोजित बैठकीत ते काल मुंबईत बोलत होते. निर्यातीचं उद्दिष्ट पूर्ण न करणाऱ्या साखर कारखान्यांवर कडक कारवाई करून त्यांची ऊस खरेदी कर सवलत काढून घेतली जाईल असंही त्यांनी यावेळी सांगितलं. दुष्काळी परिस्थितीमुळे पुढील वर्षात ऊसाचं उत्पादन कमी होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत राज्य शासन कारखानदारांच्या पाठीशी उभं आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. साखर निर्यात केली नाही तर देशातले साखरेचे भाव कमी होतील आणि त्याचा फटका साखर उद्योगाला बसेल. या परिस्थितीचा साखर कारखान्यांनी एकत्रितपणे विचार करण्याची गरज असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या बैठकीला माजी केंद्रीय मंत्री शरद पवार आणि विविध खात्यांचे मंत्री आणि इतर मान्यवर उपस्थित होते. साखर कारखान्यांनी योग्य पद्धतीने पावलं उचलून काटकसरीचं धोरण अवलंबावं असं शरद पवार यांनी सांगितलं. वाहन प्रदूषण कमी करण्यासाठी देशभरातल्या सर्व राज्य परिवहन उपक्रमांनी सतरा लाख बसगाड्या जैव इंधनावर चालवण्यासाठी परिवर्तित कराव्यात अशी सूचना केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केली आहे. नवी दिल्ली इथे काल गडकरी यांनी सर्व राज्यातल्या परिवहन मंत्र्यांची भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. एक एप्रिल दोन हजार वीस पासून देशभरात वाहनांच्या कार्बन उत्सर्जनावर आळा घालण्यासाठी कडक बंधनं घातली जाणार आहेत. त्यामुळे सर्व राज्यांनी आतापासूनच या बसेस स्वच्छ इंधनपूरक करण्याची प्रक्रिया सुरू करावी किंवा त्यांना इलेक्ट्रिक बसेसमध्ये परिवर्तित करावं असं गडकरी म्हणाले. बस वाहतूक इंधनावर दरवर्षी होणारा आठ लाख कोटी रुपयांचा खर्चही यामुळे वाचू शकेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. पुणे महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण स्थापन झाल्यापासून ऐंशी टक्के प्रकरणं निकाली काढण्यात यश आल्याचं पीएमआरडीएचे कार्यकारी अधिकारी महेश झगडे यांनी काल पुण्यात पत्रकार परिषदेत सांगितलं. पीएमआरडीएच्या हद्दीत ग्रामीण भागात जी बेकायदेशीररित्या कामं केली जातात त्याच्यावर वचक राहावा यासाठी जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून विशेष पथक स्थापन करण्यात आलं आहे. पीएमआरडीएच्या नावाने एक ॲप तयार करण्यात आलं आहे. त्या माध्यमातून बेकायदेशीर कामं समोर आल्याचं झगडे यांनी सांगितलं. त्या सर्वांवर कायदेशीर कारवाई करण्याचे संकेत त्यांनी दिले. नागरिकांनी बेकायदेशीर कामं करू नयेत असं आवाहन त्यांनी केलं. आदर्श गृहनिर्माण घोटाळ्याप्रकरणी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यावरची सुनावणी सीबीआयच्या विशेष न्यायालयानं वीस एप्रिलपर्यंत पुढे ढकलली आहे. राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी सीबीआयला आदर्श घोटाळ्याच्या चौकशीची परवानगी दिली होती. त्यानुसार काल सीबीआय विशेष न्यायालयात ही सुनावणी झाली. मुंबईत मध्यवर्ती भागात शहीद जवानांच्या कुटुंबियांसाठी आरक्षित असलेल्या भूखंडांवर बांधलेल्या आदर्श सोसायटीत अनेक राजकारणी, मंत्री आणि अधिकारी यांना बेकायदेशीररित्या स्वस्तात सदनिका दिल्याचं सीबीआयला आढळलं होतं. या प्रकरणी दोन हजार दहामध्ये चव्हाणांना मुख्यमंत्रीपदही सोडावं लागलं होतं. लातूर जिल्ह्यात जलयुक्त शिवाराच्या कामांनी गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही वेग घेतला आहे. औसा तालुक्यातील खरोसा रामवाडी या गावात खासदार निधीतून नाला सरळीकरण आणि खोलीकरणाची कामं वेगानं सुरू आहेत.
औसा तालुक्यातील बुधडा गावाचं नाला सरळीकरणाचं काम शिरपूर पॅटर्नप्रमाणे झालं. यासाठी ग्रामस्थांनी सहा लाख वीस हजार इतक्या लोकवाट्यातून एकोणचाळीस हजार नऊशे सत्याऐंशी घनमीटर इतकं काम केलं असून या कामासाठी शासकीय दर बत्तीस रुपये प्रति घनमीटर इतका मंजूर आहे. मात्र लोकसमितीनं लोकवर्गणीतून हे काम साडेपंधरा रुपये प्रति घनमीटर दरानं करून घेतलं. रामेगावच्या शिवारातही सध्या पाऊण किलोमीटर इतकं काम खासदार निधीतून पूर्ण झालं आहे. खरोसा आणि रामेगाव शिवारात नाला सरळीकरण आणि खोलीकरणाची कामं झाल्यानंतर या नाल्यांमध्ये जलसंधारण विभागाच्या माध्यमातून साखळी पद्धतीचे सिमेंट बंधारे बांधण्यात येणार आहेत.
पाच लाखाचं खासदार फंडातून काम झालेलं आहे. आता पुढे आम्ही पाच लाख लोक वाटा गोळा करून रविशंकरच्या संस्थेकडून काही पैसे घेऊन असं आम्हाला एक नऊ किलोमीटरचं काम करायचं आहे आणि त्याच्यामध्ये पुरेपूर गावाला फायदा होणार आहे.
तिथं नाला खोलीकरण केलं, तिथं पाणी स जागोजागी साचून ठेवण्यासाठी वाहून जाणे, संलग्न जाणे, सिमेंट नाला कॉन्क्रीट बंधारे शासनामार्फत जलयुक्त शिवारमार्फत करण्यात येणार आहेत. आता आम्ही या या वर्षीच्या जलयुक्त शिवारमध्ये हे काम गाव समाविष्ट झाल्यामुळे दोन दो ते साखळी बंधारे तीन तीनचे दोन ठिकाणी करणार आहेत त्या नाल्यावर आम्ही.
सध्या दुष्काळी स्थितीतही तेरणा नदीच्या पात्रात पुरेसा पाणीसाठा असून गावकऱ्यांना याचा चांगला फायदा होत आहे.
अमरावती जिल्ह्यातलं अतिरिक्त अप्पर आदिवासी आयुक्तांचं पद गेल्या चार महिन्यांपासून भरलंच गेलं नसल्यानं आदिवासींच्या विकासासाठी कोणतेच ठोस निर्णय होऊ शकलेले नाहीत. यामुळे संतप्त झालेल्या आदिवासी संघटनांनी काल आदिवासी कार्यालयाला टाळं ठोकत तालाठोक आंदोलन केलं. अमरावती आदिवासी विभागाकडे सहाशे कोटींचं बजेट असतानाही आयुक्तच नसल्यानं आदिवासी कल्याणकारी योजनांना खीळ बसली आहे. यामुळे संतप्त आदिवासी संघटनांनी अधिकारी वर्गाला कार्यालयातच कोंडून ठेवून कार्यालय विकायला काढल्याचा फलक दाखवला. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील औद्योगिक वसाहतीमधील सामायिक सांडपाणी प्रक्रिया केंद्राला आंतरराष्ट्रीय प्रमाणक सेवा संस्थेचं I S O प्रमाणपत्र मिळालं आहे. हे मानांकन मिळवणारं हे महाराष्ट्रातलं पहिलंच केंद्र ठरलं आहे. महाड औद्योगिक वसाहतीमधील दीडशे कारखान्यांमधून निघणारं सांडपाणी इथल्या महाड उत्पादक संघाच्या सीईटीपी कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीनं नियंत्रित करण्यात येतं. त्यातून प्रक्रिया केलेलं सांडपाणी सावित्री नदीत सोडलं जातं. दहा वर्षांपूर्वी याच प्रदूषणाच्या मुद्द्यावरून इथली सामाजिक शांतता धोक्यात आली होती. परंतु गेल्या पाच वर्षापासून सोसायटीनं सांडपाणी आणणाऱ्या उद्योग समूहांवर नियंत्रण ठेवल्यानं आज हे काम इतरांना आदर्शवत ठरलं आहे. महाराष्ट्रात दुसऱ्या आणि देशात पहिल्या क्रमांकावर या सीईटीपी केंद्राची नोंद झाली आहे.
आणि ते गेल्या वर्षभरामध्ये अतिशय पॉझिटिव्हली सर्व इंडस्ट्रीनी, सर्व या ठिकाणी नागरिकांनी आणि या ठिकाणी N G O, M P C B, M I D C यांनी अतिशय चांगला सहभाग या ठिकाणी त्यांचा नोंदवला.
पुढे जाऊन याचा जो जो ट्रीटेड इफ्लुएंट आहे हा सुद्धा आपण कुठेतरी चांगल्या पद्धतीने हा आपला यूज करावा, त्याचा वापर करावा, जेणेकरून महाराष्ट्राचा जो दुष्काळ आता जो आपण अनुभवतोय हा आपण काही अंशतः कमी करू शकतो.
महाड औद्योगिक क्षेत्रातील जलप्रदूषणाची तीव्रता यापुढे कमी होणार आहे. महाड औद्योगिक वसाहतीतील प्रदूषण यापुढेही नियंत्रणात राहून प्रक्रिया केलेलं सांडपाणी समुद्रात न सोडता त्याचा वापर करण्याचा यापुढचा टप्पा गाठण्याचा महाड उत्पादक संघाचा प्रयत्न राहील. यासाठी आंतरराष्ट्रीय प्रमाणक सेवा संस्थेचं सहकार्य मिळेल असा विश्वास संस्थेने व्यक्त केला आहे. नांदेड इथल्या नियोजित महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याचा वाद काल चिघळला. दोन दिवसांपूर्वी प्रशासनानं नियोजित जागेऐवजी दुसऱ्याच ठिकाणी बसवेश्वर पुतळ्याच्या फलकाचं अनावरण केलं. या घटनेच्या निषेधार्थ बसवेश्वर पुतळा कृती समितीनं काल महामोर्चा काढला. या मोर्चामध्ये लिंगायत समाजाबरोबरच महात्मा बसवेश्वरांना मानणारा इतर वर्गही सहभागी झाला होता. ज्या ठिकाणी नियोजित पुतळ्याची जागा आहे त्याच ठिकाणी महात्मा बसवेश्वरांचा पुतळा कायदेशीर मार्गाने बसवण्यासाठी आपण सर्व कटिबद्ध राहू असं आवाहन कृती समितीचे अध्यक्ष डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य यांनी यावेळी केलं. या मोर्चादरम्यान झालेल्या विवादामुळे पोलिसांनी कार्यकर्त्यांवर लाठीमार केला. या लाठीमाराचा समाजाच्या सर्व स्तरातून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. या संपूर्ण घटनेच्या निषेधार्थ सर्व पक्ष नेत्यांनी आज नांदेड जिल्हा बंद ठेवण्याचं आवाहन केलं आहे. जगाला मानवधर्माची शिकवण देणारे संत शिरोमणी रविदास यांच्या सहाशे चाळीसाव्या जयंतीनिमित्त काल देशासह राज्यभरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. अकोला येथे गुरु रविदास चॅरिटेबल ट्रस्ट आणि गुरु रविदास महाराज सत्यशोधक समाज यांनी आयोजित कार्यक्रमाला मान्यवर आणि नागरिकांची मोठी उपस्थिती होती. समाजातल्या विचारवंतांनी एकत्रित येऊन सामूहिक विवाह सोहळे, मेळावे साजरे केले तर खऱ्या अर्थानं संत रविदासांची शिकवण आचरणात येऊन समाज संघटित होईल असं मराठा सेवा संघाचे प्रवक्ता मार्तंडराव माळी यांनी यावेळी सांगितलं. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेच्या सरावादरम्यान कर्णधार महेंद्रसिंग धोनीला काल दुखापत झाली. स्पर्धेतला पहिला सामना उद्या बांगलादेशविरुद्ध ढाका इथं होणार आहे. धोनीला दुखापत झाल्यामुळे त्याच्या उद्याच्या सामन्यातल्या सहभागाबाबत प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. यष्टीरक्षक फलंदाज पार्थिव पटेल याला पाठवण्याचा निर्णय भारतीय क्रिकेट मंडळानं घेतला आहे. यंदाची आशिया चषक क्रिकेट स्पर्धा प्रथमच टी ट्वेंटी स्वरूपात खेळवली जाणार आहे. महाराष्ट्राची वेगवान धावपटू ललिता बाबर हिला वर्ष दोन दोन हजार पंधराचा sport person of the year पुरस्कारानं गौरवण्यात आलं आहे. फिक्की आणि क्रीडा मंत्रालयाकडून संयुक्तपणे हा पुरस्कार देण्यात येतो. यावर्षी होणाऱ्या रिओ ऑलिम्पिकमध्ये ललिता सहभागी होणार आहे. हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून राष्ट्रपतींच्या अभिभाषणानं सुरुवात होणार.
हरियाणामधली परिस्थिती सुधारली. जाट आंदोलनातल्या मृतांच्या नातेवाईकांना नुकसान भरपाई देणार. साखर निर्यातीचं उद्दिष्ट साखर कारखान्यांनी पूर्ण करावं, मुख्यमंत्र्यांचे निर्देश, अन्यथा कठोर कारवाई करणार. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेच्या सरावादरम्यान महेंद्रसिंग धोनी दुखापतग्रस्त, त्याच्या सहभागाबाबत प्रश्नचिन्ह. आणि भारताची वेगवान धावपटू ललिता बाबरला sport person of the year पुरस्कार जाहीर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.